एक राजकीय भूकंप होईल म्हणाले, त्यावरनं त्या शिवसेनेमध्ये चांगलंच पेटलंय. Ambadas Danve तुमच्या गटात येणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू झाल्या. तर त्यांनीही बोलताना चंद्रकांत खैरे यांच्या उमेदवारीवर नाराजी व्यक्त केली. ते एकांगी आहेत, त्यांच्यासारखे उमेदवार नको असं जणू स्पष्टच ते बोलले आणि नाराजी त्यांनी खदखद व्यक्त केली. कसं बघताय या सगळ्याकडे?
काल मी प्रेस कॉन्फरन्समध्ये येत्या सोमवारी राजकीय भूक भूकंप घडणार असं एक विधान केलं होतं. या विधानाचा अर्थ संभाजीनगर परत पर्यंत मर्यादित नव्हता. महाराष्ट्रामध्ये अनेक नेते जे असे आहेत जे त्यांच्या पक्षामध्ये त्यांची जी काही कोंडमारा होतोय किंवा त्यांना जो काही त्रास होतोय ते त्याबद्दल नाराजी व्यक्त करून ते आमच्याकडे येण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्याचा फैसला हा सोमवारी होणार आहे. परंतु मी बोलल्यामुळं शिवसेने उबाठा गटामध्ये जी काही नाराजगी व्यक्त व्हायला लागली किंवा भांडणं व्हायला लागले, मला वाटतं त्यांनी ह्या माझ्या गोष्टीला सिरियस घेण्यासारखं नाही आहे. त्यांच्यात अंतर्गत असलेले वाद आता हे चव्हाट्यावर आलेले आहे आणि म्हणून कुणाला उमेदवारी द्यावी कुणाला देऊ न देऊ नये हा उबाठा गटाचा प्रश्न आहे. परंतु माहिती शंभर टक्के एवढी खरी आहे की चंद्रकांत खैरे हे खासदारकीचे उमेदवार असणार आहेत. हा, तसे संकेतही त्यांना दिले, त्यांनी पूजा अर्चा केलेली आहे, काहीतरी कार्यालयाचा शुभारंभही केलेला आहे. म्हणून त्यांच्यातल्या वादाचा आणि माझ्या भूकंपाचा काही तसा अर्थार्थी संबंध नाही. ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधलेला आहे आणि त्याचा काही दिवसात तुम्हाला समोर येणार आहे, म्हणून त्याच्यावर आज भाष्य करणे योग्य नाही. परंतु एवढं निश्चित आहे, उबाठा गटामध्ये आतमध्ये धगधग अत्यंत जास्त प्रमाणात वाढलेली आहे आणि आता कोण राहतील याचा ते स्वतः सुद्धा सांगणार सांगू शकणार नाहीत की आमच्यामध्ये आता कोण शिल्लक राहणार आहे. म्हणून आमदार असतील, काही नेते असतील, काही कार्यकर्ते असतील, यांची आता रोज तुम्ही जर पाहत असाल तर वर्षा निवासस्थानी, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रोज ह्या पक्ष पक्षप्रवेश होत आहेत आणि ते सगळे उठावा गटामधले मॅक्झिमम आहेत. म्हणून आता शिवसेना ही खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखाच्या विचाराची शिवसेना ही महाराष्ट्रामध्ये एक खंबीरपणे आपल्या पाय राहून उभी राहील एवढं मात्र निश्चित आहे.